सांगली महापालिकेमध्ये आयोजित केलेल्या नागरिक संवाद तक्रार निवारण मोहिमेला चांगला प्रतिसाद. अनेक तक्रारीचे निराकरण करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करू. प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ. आज सांगली मुख्यालय येथे तक्रार निवारण आणि नागरिक संवाद याचे आयोजन करण्यात आलेले होते. प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी स्वतः सर्व विभागाचे विभाग प्रमुख स्थायी समिती हॉल, मनपा मुख्यालय इमारत, सांगली या ठिकाणी उपस्थित नागरिक यांच्याशी संवाद साधत त्यांच्या तक्रार निवारणाचा प्रयत्न केला. आजच्या तक्रार निवारणामध्ये साधारण 41 तक्रारी या प्राप्त झालेल्या आहेत. या तक्रारीमध्ये प्रामुख्याने आरोग्य, पाणी पुरवठा, नगर रचना, बाग विभाग, शिक्षण यासह अतिक्रमण, आस्थापन, घंटागाडी, भटकी कुत्री, रस्त्याची अस्वच्छता, अपुरा आणि अस्वच्छ पाणी पुरवठा, अनेक ठिकाणी वाढलेली झाडे झुडपे, विरंगुळा केंद्र आणि नवीन उद्याने यांचा अभाव, त्यामुळे वयस्कर लोक तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी उद्याने आणि विरंगुळा केंद्र कमी पडत असल्याबाबतच्या अनेक तक्रारी आज देण्यात आलेल्या आहेत. आज एकूण प्राप्त झालेल्या तक्रारी या 41 असून त्यापैकी महिला वर्गाने 12 तक्रारी दिलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिक यांनी देखील आपल्या तक्रारी आज नोंदवलेल्या आहेत. विभाग प्रमुख यांच्याशी चर्चा करून काही विषय हे येत्या गुरुवारपर्यंत निकाली काढण्याच्या सूचना देखील प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी आज दिलेली आहे.
मुख्यमंत्री महोदय यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेअंतर्गत नागरिक संवाद आणि तक्रार निवारण उपक्रम राबवण्याचे निश्चित करण्यात आलेला आहे. त्याच्या अनुषंगाने दर बुधवारी दुपारी 3 ते 5 या वेळेमध्ये क्षेत्रीय कार्यालयांमध्ये, म्हणजे प्रभाग समिती 2 सांगली, कुपवाड आणि मिरज या कार्यालयामध्ये उपायुक्तांच्या उपस्थितीमध्ये सर्व नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यात आलेल्या आहेत. तसेच आज स्थायी समिती हॉलमध्ये सर्व HODच्या उपस्थितीमध्ये आम्ही स्वतः उपस्थित राहून नागरिकांच्या तक्रारी ऐकलेल्या आहेत. याच्यामध्ये एकूण 41 तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये 12 महिलांचा समावेश होता. सर्वसाधारण पाणीपुरवठा, अपुरा पाणीपुरवठा वेळेत होत नाही, रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत किंवा स्वच्छतेचे इश्यू आहेत, अशा स्वरूपाच्या तक्रारीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर होतं. या ठिकाणी सर्व विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. त्यांना समक्ष सूचना दिल्या आहेत. पुढील 8 दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये या तक्रारीचं निवारण केलं जाईल असं समक्ष लाभार्थ्यांना आम्ही अर्जदारांना सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने या उपक्रमाला अतिशय कमी कालावधीमध्ये आम्ही 2 दिवसापूर्वीच हा उपक्रम प्रसिद्ध करण्यात आला होता आणि त्याच्या अनुषंगाने चांगल्या प्रकारे लोकांनी प्रतिसाद देऊन आज या उपक्रमाचा लाभ घेतलेला आहे. त्यांच्या तक्रारीचं निवारण हे लवकरात लवकर केलं जाईल असं प्रशासनाच्या वतीने त्यांना आश्वासन दिलं आहे. आणि ह्या उपक्रमाचा चांगलाच रिझल्ट नागरिकांचं तक्रार निवारण करणे आणि लोकाभिमुख प्रशासन देणे यामध्ये होईल असं मला विश्वास आहे. धन्यवाद.
चा संस्थापक चेअरमन यशवंत विकास मंडळचा असून यशवंत कोऑपरेटिव्ह सांगली रोड मिरज यामध्ये ज्या उणिवा आहेत त्या उणिवासाठी महानगरपालिकेकडे तक्रार करून त्याची जाण आस्थागात घेतल्याने त्यासाठी मी आज समक्ष तक्रार नोंदवायला आलेलो आहे.
आपलं वय किती आहे?
माझं वय 83 आहे.
समितीच्या वतीनं आज माननीय आयुक्त अडसूळ साहेब यांना कृती समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्यानं 3 मुद्दे होते की 31 मार्चला हरकती दाखल करण्याच्या होत्या घरपट्टी संदर्भातल्या, नोटीस संदर्भातल्या, त्याची मुदत जून अखेर वाढवावी अशी आमची मागणी होती. ती आयुक्तांनी तत्वतः मान्य केलेली आहे. जूनपर्यंत मुदतवाढ देण्याचं मान्य केलेलं आहे. दुसरा मुद्दा होता की पालकमंत्र्यांनी ज्या 9 महिन्याची यामध्ये मुदत दिलेली आहे, मुदतवाढ दिली आहे किंवा स्थगिती दिली आहे म्हणून आपण, की ती स्थगिती अद्याप प्रशासनाच्या वतीनं जाहीर झालेली नाही, प्रशासनाच्या वतीनं अधिकृत काही जनतेला सांगितलं गेलेलं नाही. त्या संदर्भात प्रशासन आपली प्रश्न काढावी आणि 9 महिन्याच्या स्थगितीबद्दल आपलं मत व्यक्त करावं. तिसरा मुद्दा आमचा होता की ज्या बांधकामांना बांधकाम परमिशन नाही, कंप्लिशन सर्टिफिकेट नाही, अशा बांधकामांना अभय योजना प्रशासनाने जाहीर केलेली आहे. त्यामध्ये जून अखेरची मुदत दिली आहे, जून अखेर अभय योजना राबवणार आहे प्रशासन, अशा पद्धतीचं पेपरला नोटिफिकेशन आलं होतं. तर ही नेमकी अभय योजना काय आहे या संदर्भातलं जनतेला क्लिअर कट कळलं पाहिजे, जनतेला समजलं पाहिजे की आपण आपले मुद्दे गुंठेवारी नियमितीकरणाचा असेल, बिगर शेती करण्याचा असेल, त्यानंतर बांधकाम परमिशन करण्याचा असेल ऑनलाईन, हे सगळं करायचं झालं तर 3 महिन्याची मुदत कमी पडते आहे. आणि या संदर्भातलं प्रशासनानं काय सोयी केलेल्या आहेत या संदर्भात आयुक्तांनी मान्य केलं की हे सगळं आम्ही टाउन प्लॅनिंग विभागाच्या कॅम्प घेऊ, जनतेला कॅम्प लावू आणि जनतेने तिथं यावं आणि आपली ही गुंठेवारी नियमितीकरण असेल, बांधकाम परमिशन असेल आणि कंप्लिशन असेल, या सगळ्या गोष्टी पूर्तता करून घ्याव्यात. आणि जून नंतर मुदत पूर्ण असल्यामुळे त्यानंतर दुप्पट तिप्पट घर आकारणीची घरपट्टी होणार आहे, त्यापासून वाचवावं, स्वतःला वाचवावं.